बाबू बाबू असताना मायकल नाचताना व्हॉल्यूम फुल रिदम कडक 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 कडक.
नमस्कार. एक अतिशय आनंदाची गोष्ट माझ्यासारख्या आगरी समाजातील एक कार्यकर्त्याच्या दृष्टीनं आहे की आगरी कोळी बोलीतील बाबू नावाचा चित्रपट आमचे सहकारी कोपरा येथील अनेक वर्ष बिल्डरचा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं करणारे बाबूशेठ भोईर यांनी स्वतःच्या आयुष्याला या ठिकाणी संदर्भ देत निर्माण केलेला आहे. आगरी कोळी भाषेतील हा चित्रपट नव्या मुंबईतील जी धडपडणारी तरुण मंडळी आहेत, व्यवसाय करण्याच्या दृष्टीनं जी नव्या मुंबईच्या उभारणीनंतर परिस्थिती निर्माण झाली, त्या कठीण परिस्थितीला सामोरं जात आपला व्यवसाय स्थापित करणं आणि त्याच्यामध्ये आपलं ठळक असं अस्तित्व त्या ठिकाणी जाणवून देणं हे काम बाबूशेठ यांनी साध्य केलेलं आहे. तब्बल सत्तर ऐंशी प्रोजेक्ट्स त्यांनी बिल्डर म्हणून साकारलेले आहेत आणि आपल्या मनामध्ये जो काही कॉल असतो, मनाचा जो कल असतो, तो चित्रपटसृष्टीचा छंद त्यांच्या मनामध्ये होता आणि त्याच्यातून त्यांनी आता हा चौथा चित्रपट जो त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर आधारित आहे, ज्याच्यामध्ये आगरी कोळी भाषेचा प्रामुख्यानं वापर केलेला आहे. त्याचसोबत आगरी कोळी समाजाचं दैवत असणाऱ्या एकविरा मातेचा या ठिकाणी संदर्भ या चित्रपटामध्ये आहे. जी नव्या मुंबईच्या विरोधातली चळवळ शेतकरी कामगार पक्षानं संघटित केली, त्या चळवळीचे नेते माननीय दिबा पाटील साहेब यांच्यापासून प्रेरणा घेतलेली आहे, त्याचाही संदर्भ या चित्रपटाला लाभलेला आहे. खऱ्या अर्थानं नव्या मुंबईतील स्थानिकांच्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा एक चांगला चित्रपट त्यांनी निर्माण केलेला आहे. दोन ऑगस्ट रोजी हा चित्रपट श्री समर्थ कृपा प्रोडक्शनच्या वतीनं प्रदर्शित होतोय. मी मनापासून बाबूशेठ यांना या चित्रपटाच्या यशासाठी शुभेच्छा देतो. एक शांतपणानं उद्योग व्यवसाय करणारा, उद्यम व्यवसाय करणारा हा आगरी समाजातला एक उद्योजक आपला छंद जोपासण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या चित्रपटाची निर्मिती करतो. याच्यापेक्षा आनंदाची आणखी काही गोष्ट असू शकत नाही. मनापासून दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणाऱ्या या चित्रपटाला शुभेच्छा देतो. मी नव्या मुंबई परिसरातील आणि अन्यही साऱ्या लोकांना या ठिकाणी विनंती करतो, एक चांगला चित्रपट आपल्या मायबोलीत आपल्या बांधवांना निर्माण केलेला आहे, त्याला उदंड प्रतिसाद द्या. धन्यवाद.
ओ शेठ, तुम्ही नादच केला थेट बाबू.
शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबूचा का साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकेन मी. मी बाबूचा अंत आहे.